नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत, पण अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी शरद पवारांची बारामती विधानसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत असून आज एक देशामध्ये काम करणारे वयोवृद्ध नेते, जाणते राजे, गुगली बहादर किंवा तेल लावलेले पैलवान, अनेक अशा शरद पवारांना काही पाळीव पत्रकारांनी उपमा दिलेली आहे. आज शरद पवारांची अवस्था इतकी दैनंदिन होईल की देशाचे पंतप्रधान होण्यापर्यंत एकोणावीसशे एक्क्याण्णव साली शरद पवारांची उडी, पण शरद पवार त्यानंतर कधीच पंतप्रधानही होऊ शकले नाही आणि तेवढी पोहोच त्यांची राज्यातही झाली नाही, देशातही झाली नाही. आज प्रयत्न करून पाहिला, काँग्रेसच्या बरोबर राहिलं, काँग्रेसच्या बरोबर न राहता तिसऱ्या आघाडीतही प्रयत्न केले आणि काँग्रेस सोडून वेगळा पक्ष काढला. पण शरद पवारांची एक अपेक्षा होती की या देशाचं पंतप्रधानपद मिळावं, पण शरद पवारांना साधं त्यांच्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, होम आपल्या स्टेटमध्ये स्वतःच्या पक्षाचं सरकारसुद्धा बनवता आले नाही. साडेतीन जिल्ह्याच्या वर शरद पवारांची राष्ट्रवादी वाढली नाही, हे शरद पवारांच्या बाबतीत अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आज शरद पवारांनी जो काही शरद पवारांचा महाराष्ट्रामध्ये अट्टहास चालू आहे, आता महाराष्ट्र सोडून द्या, शरद पवारांचा फक्त आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या मुलीचा मतदारसंघ वाचवण्यासाठी जो काही आटापिटा चालू आहे, अक्षरशः केविलवाणा प्रकार सुरू आहेत. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. मग बारामती असेल, खडकवासला असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, या अशा प्रकारचे जे काही तालुके या मतदारसंघामध्ये या जवळजवळ त्यामध्ये काही तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार, काही तालुक्यांमध्ये राष्ट्रवादीचे, आता राष्ट्रवादीचे काही आमदार शरद पवारांबरोबर होते, पण राष्ट्रवादीचे तुकडे झाल्यावर हे सगळे आमदार अजित पवारांबरोबर भारतीय जनता पार्टीचे आहेच आहे. आणि बारामती स्वतः अजित पवार आमदार आहेत आणि अजित पवारांबरोबर जी काही टीम ग्राउंड लेवलला मग विधानसभेसाठी असेल किंवा बारामतीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे संघटन आहे, जे कार्यकर्त्यांची फौज आहे, ही सुप्रिया सुळेंकडं शून्य आहे. सुप्रिया सुळेंकडं कुठल्याही कार्यकर्त्यांची फौज नाही, नव्हती. ही सगळी फौज आणि संघटन, कार्यकर्ते, ग्राउंडवर लेवलवर काम करणारे, बॅनर लावणारे, घोषणा देणारे आणि रात्रंदिवस या पवार कुटुंबावर जीव ओवाळून टाकणारे जे काही कार्यकर्ते, ते सगळे कार्यकर्ते अजित पवारांनी सांभाळलेले आणि हेच विधानसभेचं काम करायचे आणि हेच लोकसभेचं सुप्रिया सुळेंचं प्रचाराचं सगळं काम करत असेल. पण आज सुप्रिया सुळेंची चूल वेगळी आहे, अजित पवारांची चूल वेगळी आहे. यामुळे हे कार्यकर्ते पूर्णच्या पूर्ण अजित पवारांकडे थांबलेले, त्यामुळं सुप्रिया सुळेंकडं कार्यकर्ते विहीन पक्ष झालेला आहे अशी परिस्थिती आहे. पण सुप्रिया सुळे पण कुठं कमी पडत नाही. सुप्रिया सुळेंचा सुद्धा तो मानभावीपणा, सुप्रिया सुळेंचा पण तो अहंकारीपणा, आणि सुप्रिया सुळेंना सुद्धा असं वाटतंय की मी शरद पवारांची लेक आहे. या महाराष्ट्रामध्ये शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होऊन गेले, छप्पन वर्ष राजकारणात आहे, दोनदा म्हणजे दहा वर्ष केंद्रीय मंत्रिपद मिळालं, अनेक सत्ता भोगल्या, अनेक संस्थांवर आजही ते अध्यक्ष आहे. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये जशी सुप्रिया सुळेंची ताकद होती, किंवा शरद पवारांची काही ताकद आपल्याला दिसत होती ती आज का दिसत नाही, ती विभागलेली का वाटते? याचं कारण अजित पवार सुद्धा आहेत. कारण या मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे अजित पवारांनी काम केलं त्याच प्रकारामध्ये आज त्या पद्धतीत दिसतंय. कारण अजित पवारांनी केलेलं काम हे अजित पवारांबरोबर आणि शरद पवार आणि सुप्रियाताईबरोबर आज जे काही लोकांचा तुटवडा होतोय तर ग्राउंड लेवलला सुप्रियाताईंनी कधी कोणाचं काम केलं नाही, कुठल्या कार्यकर्त्याच्या घरी कधी गेल्या नाही आणि कुठं निधी द्यायचा, कुठल्या गावाला काय द्यायचं या सगळ्या गोष्टी कधीच पाहिल्या नाही. त्यामुळं कार्यकर्त्याचा तर वनवा आहे, पण मतदारसंघामध्ये लोक अक्षरशः सुप्रियाताईंकडं ढोकून सुद्धा बघायला तयार नाही. पण आज शरद पवारांची अशी परिस्थिती झाली की शरद पवारांना गल्ली बोळात हिंडण्याची परिस्थिती आली. देशामध्ये इंडी आघाडीचं नेतृत्व करायचं, मोदींना हरवायचं, फोटो सेशन करायचं, मग कधी दिल्लीमध्ये, कधी पटण्यामध्ये, कधी मुंबईमध्ये, अशा प्रकारचं हे इंडी आघाडीचं नेतृत्व करताना शरद पवारांना बडेजाव मिरवायचा असतो, तिथं फोटो काढायचे असतात, नरेंद्र मोदींच्या तानाशाहीबद्दल बोलायचं असतं. पण आज बाकी इतका मोठा माणूस अक्षरशः गुडघ्यावर आलाय आणि असं वाटतंय की सुप्रियाताईंच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये एक थकलेला बाप इतका थकलाय की त्याला आता असं वाटतंय की आपल्या लेकीची, आपल्या लाडक्या लेकीची सीटसुद्धा या मोदी लाटेमध्ये वाचत नाही. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक दोन दिवसापूर्वी असं म्हटलंय, सुप्रियाताईंना मत देणं म्हणजे राहुल गांधींना मत देणं आणि सुनेत्राताईंना मत देणं म्हणजे नरेंद्र मोदींना मत देणं. तेव्हा ही लढाई सुप्रियाताईंची आणि सुनेत्राताईंची नाही आहे किंवा ही लढाई शरद पवार किंवा अजित पवारांची नाही आहे, तर ही लढाई नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींची आहे. कारण सुनेत्राताई जर निवडून गेल्या तर त्या संसदेमध्ये नरेंद्र मोदींसाठी हात वर करतील आणि सुप्रियाताई जर निवडून गेल्या तर त्या राहुल गांधींसाठी हात वर करतील. तेव्हा ही देशाची लढाई आहे, तेव्हा लोकांनी नरेंद्र मोदींसाठी मतं द्यायचे.
असं बोलल्यावर शरद पवारांना मिरच्या झोंबल्या. आता शरद पवार म्हणतात, हे महाराष्ट्राचे नेते इथं मोदीला का आणतात, राहुल गांधींचा इथं काय संबंध, इथं सुप्रिया उभी आहे, मी इथं चाळीस वर्ष बारामतीमध्ये काम केलंय, इथं सुप्रियाला निवडून द्यायचंय किंवा शरद पवारांना असं म्हणायचंय की नरेंद्र मोदी कदाचित पंतप्रधान होतीलच, पण कमीत कमी एक जागा माझी सोडा, इतकंही तुम्ही महाराष्ट्रातल्या बारामतीसाठी जी काही तुमची पाडण्याची, फक्त सुप्रियाला पाडायचं किंवा बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव करायचा, हे जे काही या तीन लोकांनी ठरवले, मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, यांनी ठरवले की बारामतीची जागा ही सुप्रिया सुळेंची पडलीच पाहिजे आणि इथं सुनेत्राताई पवार ह्या निवडून आल्याच पाहिजे. इतका फोकस या लोकांनी केल्यामुळं शरद पवारांना आज या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये, गल्ल्या बोळांमध्ये, प्रत्येक घरांमध्ये जाण्याची वेळ आली. अक्षरशः लोकांच्या घरी जाऊन अश्रू ढाळण्याची वेळ आली. कारण ही वेळ सुद्धा का आली? या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये असलेले जे काही आमदार आहे किंवा त्यांचे जे काही राजकीय घराणे, या सहा लोकांच्या राजकीय घराण्यांना सुद्धा शरद पवारांनी एकेकाळी अतिशय त्रास दिलेला आहे. मग अनंतराव थोपटेंचं घराणं असेल, कुल घराणं असेल, शिवतारे असतील किंवा अजून इतर कोणी आमदार असतील, या प्रत्येक माणसाला, हर्षवर्धन पाटील असतील, यांना शरद पवारांनी अक्षरशः चावेच घेतलेले. आणि हे लोक आता प्रतीक्षेत होते की कधीतरी शरद पवार सुद्धा आपल्या कचाट्यात सापडतील आणि मग त्यावेळेस आपण बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि अजित पवारांनी बाकी चांगली खेळी केली. या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांवर आणि एकनाथराव शिंदेंवर सोडून दिल्या. आता शिवतारेंची समजूत काढली, हर्षवर्धन पाटलांची समजूत काढली आणि सुप्रियाताईंबरोबर जे काही इंदापूर मधील जे काही उद्योगपती माने म्हणून हे मोठ्या प्रमाणामध्ये सुप्रियाताईंचे समर्थक आणि प्रचार यंत्रणा हाताळत होते.
इथंच देवेंद्र फडणवीसांना पाठवून सुप्रियाताईंचा अक्षरशः उजवा हात कापलाय अशी परिस्थिती निर्माण केली. आणि आज अशी परिस्थिती दिसते की सुप्रियाताईंचा पराभव हा जास्त किती मोठ्या फरकाने होईल याची बाकी आता फक्त इथं विषय बाकी आहे. बाकी पराभव कोणाचा होणार आहे हे निश्चित झाले. फक्त याच्यामध्ये किती मताधिकाने सुप्रियाताईंचा पराभव होतोय हे येणं बाकी आहे. बाकी शरद पवारांना असं जे काही वाटत होतं की आपल्याकडं किंवा आपल्या मतदारसंघामध्ये आपली कधी पाठ लागणार नाही, यावेळेस खरं तर असं वाटत होतं की शरद पवार स्वतः निवडणुकीमध्ये उतरतात की काय. आता पाठीमागे त्यांनी सांगून टाकलं की मी आता निवडणूक लढणार नाही, तरी पण ते कधी कधी म्हणत असतात की वेळ आली तर मला उतरावं लागेल. तेव्हा शरद पवारांचा किंवा शरद पवारांच्या या विधानांवर भरोसासुद्धा ठेवून चालत नाही. कधी कोणती गोष्ट करतील किंवा कुठला निर्णय ते घेतील अजूनही सांगता येत नाही. पण शरद पवारांची केविलवाणी परिस्थिती आज महाराष्ट्र पाहतोय. आणि जर शरद पवार आणि शरद पवारांची लाडकी कन्या सुप्रियाताई सुळे बारामती लोकसभा मतदारसंघात जर हरल्या तर हा शरद पवारांचा शेवटचा अध्याय असेल, इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.